आणि आता सविस्तर वृत्त. Amravati त दिवाळीच्या काळात राणा दाम्पत्यानं वाटप केलेल्या किराणा किटवरून राजकीय वाद सुरू झाला आहे. यावर आता आमदार रवी राणा यांनीही तीव्र प्रत्युत्तर दिलंय. माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी केलेल्या टीकेवर प्रतिक्रिया देताना राणा यांनी भावनिक शब्दात आपली भूमिका मांडली.
भावाकडनं, माझ्यासारख्या भावाकडनं जेवढं झालं तेवढं मी दिवाळीची भेट एक बहिणीला दिली होती. अनेक बहिणींनी स्वीकारली, अनेक बहिणी ज्या आमच्या आहेत त्या सगळ्या लाखो बहिणींपर्यंत ते पोचली. ती साडी त्यांनी घातली सुद्धा. त्या ठिकाणी त्या साडीचा आदर सन्मान केला, त्या किनाराचा किराण्याचा आदर सन्मान केला, त्या फराळाचा आदर सन्मान केला. पण ताईंनी सांगितलं की मी खूप मोठ्या घरची मुलगी आहे, जमीनदारांची मुलगी आहे, खानदानी आहे आणि मला ते हे लक्षात आलं की कुठेतरी मी जरी गरीब भाऊ असलो तरी एक माझं कर्तव्य होतं ते बहिणीप्रती मी निभवलेलं आहे. त्याचा तिने विरोध केलेला आहे, त्याचा मला काही हे नाही आहे. पण हे आजच नाही, अनेक वर्षापासून यशोमतीताई ठाकूरकडे मी किराण्याची थैली, अनेकदा त्यांना फराळाचं गिफ्ट अनेकदा दिलेलं आहे, अनेक वर्षापासून सुरू आहे. पण आता अचानक त्यांनी जी भाषा वापरली, मला असं वाटते की आज Amravati जिल्ह्याचे जे खासदार आहे त्यांनाही फोन करून त्यांना सुद्धा दिवाळीचं गिफ्ट आम्ही दिलं, अनेक नगरसेवकांना दिलं, अनेक आमदारांना दिलं, पण कोणीही अशा प्रकारे अहंकाराची भाषा वापरली नाही. तर मला ताईला हेच सांगणं आहे, तुमचा भाऊ जरी गरीब असला तरी मला असं वाटते मी माझी ऐपत एवढीच आहे तुम्हाला गिफ्ट द्यायची, याच्यावर मी तुम्हाला देऊ शकत नाही. एक बहीण म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे होतं आणि त्यासाठी माझं अभिनंदन करायला पाहिजे. पण माझा द्वेष केला तरी माझी मला काही ते चिंता नाही आहे. एक बहीण म्हणून नेहमी एक भाऊ म्हणून मी आपल्यासोबत आहे.